जय शिवराय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा पंचावन्नावा वाढदिवस. खर तर उद्याचा साहेबांचा वाढदिवस, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी आवाहन केले की माझ्या वाढदिवसाला कुठल्याही पद्धतीचे शुभेच्छांचे बॅनर न लावता माझा वाढदिवस साजरा करावा. आणि म्हणूनच महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार एक जागतिक रेकॉर्ड उद्या आपण या ठिकाणी करतोय. संपूर्ण महाराष्ट्रात उद्या रक्तदान शिबिरांचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रत्येक मंडळ स्तरावरती या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि तसंच आयोजन आपल्या या नारायणगाव आणि सावरगाव मंडळाच्या वतीने आपण सावरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन उद्या आपण या ठिकाणी केलंय. सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये आपण या रक्तदान शिबिराचं आयोजन आपण केलंय. तर मी सर्वांना एवढंच आवाहन करेल की उद्याचं जे रक्तदान आहे ते रक्तदान आपल्या सर्वांच्या स्मरणात राहिलं पाहिजे. कारण आदरणीय फडणवीस साहेब म्हणजे ह्या महाराष्ट्राचं नाही तर खरं तर देशाचं एक लाडकं नेतृत्व आहे. एक वेगळ्या उंचीवर आदरणीय साहेबांनी महाराष्ट्र आपला नेऊन ठेवला आहे. आणि उद्याचं रक्तदान करत असताना आपल्या सर्वांच्या स्मरणात राहील की एक रक्तदान करत असताना आपण खरं तर एक नवीन जीव, कोणाला तरी एक जीवदान देत असतो. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की उद्याच्या रक्तदानात आपण खूप मोठ्या संख्येने सर्वांनी सहभागी व्हा. त्याच पद्धतीने उद्याच्या रक्तदान शिबिरासाठी आपल्या ह्या तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या सौ आशाताई बुचके, तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे ही सर्व मान्यवर मंडळी उद्याच्या या रक्तदानात सहभागी झालेली असतील. आपण देखील खूप मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरात सहभागी होऊन एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्याचं आणि उद्याचं जे काय जागतिक रेकॉर्ड होणार आहे ह्या रेकॉर्डमध्ये आपला सहभाग असावा एवढीच मी आपल्याला या ठिकाणी विनंती करेल. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.